आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणात आणि देशमुख हत्या प्रकरणात मोकोका अंतर्गत गुन्हा दाखल झालेला valmik karad याला बीडच्या विशेष मोकोका न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आमच्याकडून तपास पूर्ण झाला आहे असे गुन्हे अन्वेषण विभागाने न्यायालयाला सांगितले. बुधवारी विशेष न्यायालयासमोर झालेल्या सुनावणीत त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. valmik karad या आधी जवळपास एकवीस दिवस पोलीस कोठडीत होता. बीडच्या मोकोका विशेष न्यायालयात बुधवारी साडे अकरा वाजता valmik karad याच्या सुनावणीला सुरुवात झाली. सुरक्षेच्या कारणास्तव valmik karad याला दूरदृश्य प्रणालीद्वारे हजर केले गेले. त्या अगोदर valmik karad याची वैद्यकीय तपासणी केली गेली. वाल्मिक कराडला सर्दी, ताप, खोकला असल्याने वैद्यकीय पथकाने गोळ्या औषधे दिली अशी माहिती डॉक्टर अमोल यांनी दिली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात कराडवर मोकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. खुनाच्या कटात संशयित म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. तसेच खंडणी प्रकरणातही त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. खंडणी आणि हत्या प्रकरणातल्या दोन्ही गुन्ह्यात कराडला न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. चौकशी पूर्ण झाल्याने सीआयडीने वाल्मिक कराडची कोठडी मागितलेली नाही. valmik karad याला न्यायालयीन कोठडी मिळाली असल्याने जामिनासाठी अर्ज करता येऊ शकतो. मात्र मोकोकाचा गुन्हा दाखल असल्याने सहजासहजी जामीन मिळत नाही. साधारण सहा महिने जामीन मिळत नाही. valmik karad याच्या वतीने त्याचे वकील जामिनासाठी अर्ज करू शकतात. मात्र गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन सरकारी वकील त्याला जामीन देऊ नये असा प्रयत्न करतील. केज तालुक्यातील मसाजोग गावात आवादा कंपनीचा प्रकल्प सुरू आहे. या प्रकल्पाकडे valmik karad आणि त्याच्या गँगने दोन कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. त्यातील पन्नास लाख रुपये निवडणूक काळात दिले गेल्याचेही भाजप आमदार सुरेश धस म्हणाले. तसेच उर्वरित रकमेची खंडणी मागण्याकरिता ज्यावेळी वाल्मिकची गँग गेली तिथे सुरक्षा रक्षकाशी बाचाबाची झाल्यानंतर संतोष देशमुख यांनी मध्यस्थी केली. आपल्या खंडणी प्रकरणात मध्यस्थी केल्याचा राग मनात ठेवून संतोषांची हत्या झाल्याचे सांगितले जाते. खंडणी आणि खून प्रकरण एकमेकांशी संलग्न असल्याने दोन्ही प्रकरणाचा तपास सीआयडी आणि एसआयटी मार्फत केला जात आहे. खंडणी प्रकरणात valmik karad तब्बल पंधरा दिवसांनी पोलिसांसमोर आला. त्यानंतर चौदा दिवसांच्या पोलीस तपासात खंडणी आणि खून प्रकरणात त्याचा सहभाग असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. त्यानंतर त्याच्यावर खुनाच्या कटात संशय असल्याचे कलम आणि मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.